Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
आई बाई आई ग आई बाई आई. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई.
धर ना, इथं कोण आहे धरायला?
पालता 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 बाईचा ग सई बाई ग बाई.
धर. तू नको धर.
नाला नवरीचा झुलता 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 झुलता, नाला नवरीचा झुलता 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 झुलता.
गप ना.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई. चुटक्या ठुल्यात पायाला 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 पायाला. भाऊ दया ग सई बाई ग बाई. मग बसन नायाला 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 नायाला. बस सई बाई ग बाई.
मांडवाच्या दारी ग
नेसना काळ निळ बाई निळ ग निळ ग निळ. भाऊचा पातळ ग सई बाई ग बाई. नेसन देव कटयळ बाई येळ ग येळ बाई येळ. कटयळ बाई येळ ग येळ बाई येळ.
मांडवाच्या दारी ग
सई बाई ग बाई. राहू राहू बाई राहू ग राहू बाई राहू. समुया बाईचा ग सई बाई ग बाई. नाला नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. नाला नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई. चिखल होतो ताजा ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा. समुया बाईचा ग सई बाई ग बाई. नाला नवरीचा ग आजा बाई आजा ग आजा बाई आजा. नाला नवरीचा आजा बाई आजा ग आजा बाई आजा. वर बाप झाला ग सई बाई ग बाई. तो तर पल्या लेकीचा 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 लेकीचा. भाऊला माया तरी ग सई बाई ग बाई. चालू घ्यावा तो नकीचा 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 नकीचा. चालू घ्यावा.